ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
29 ऑगस्ट मराठा आरक्षण मोर्चाला आंबेडकरी समाज देखील होणार सहभागी. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा 29 ऑगस्ट रोजी मुंबईकडे रवाना होत आहेत. या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ खरात गटाचे सचिन खरात यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली.
यावर बोलताना सचिन खरात म्हणाले की आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालेले नाही. भारतीय जनता पार्टी आणि त्यांची मातृसंस्था RSS या भारतातील आरक्षण व्यवस्था मान्य नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्याची इच्छा नाही आणि ते देऊ शकत नाहीत. मराठा आरक्षणासाठी अनेक मोर्चे निघाले तरी देखील या सरकारने व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप सचिन खरात यांनी केला. त्यांना आरक्षण द्यायचं असेल तर केंद्र सरकारकडे कायदा पारित करावा व आरक्षण द्यावे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. आंबेडकरी समाजाने देखील मराठा आरक्षणाच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ खरात गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी केलं आहे.